टिटवाळ्यात परप्रांतीयांचा दहशतवाद, मराठी महिलांवर सुरी हल्ला, परिसरात तणावाची लाट. टिटवाळा पूर्वेकडील एका शांत आणि रहिवासी परिसरात किरकोळ वादाने उग्र रूप धारण करत थेट हिंसाचारात परिवर्तित झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे हल्लेखोर हे परप्रांतीय असून त्यांनी थेट मराठी महिलांवर प्राणघातक हल्ला केल्यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. प्राप्त माहितीनुसार विरार येथील एक मराठी महिला आपल्या आजारी आईची सेवा करण्यासाठी काही काळासाठी टिटवाळ्यातील एका चाळीत राहायला आली होती. याच दरम्यान तिच्या शेजारी राहणाऱ्या परप्रांतीय महिलेने मुद्दाम तिच्या दरवाजासमोर कचरा टाकल्याने दोघींमध्ये वाद निर्माण झाला. हा वाद इतका पेटला की परप्रांतीय महिलेने त्या तरुणीला शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. या झटापटी दरम्यान संबंधित महिलेचा मुलगा सुरी घेऊन घटनास्थळी दाखल झाला आणि त्याने थेट त्या मराठी तरुणीवर जीवघेणा हल्ला चढवला. हल्ला रोखण्यासाठी पुढे आलेल्या वृद्ध महिलेलाही सुरीने गंभीर जखमी करण्यात आले. या हिंसक घटनेत दोन महिलांचे कपडे फाटल्याची माहिती देखील समोर आली आहे. या भयानक प्रकारामुळे परिसरात भीतीचे आणि रोषाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक मराठी रहिवासी प्रचंड अस्वस्थ झाले आहेत. सध्या परप्रांतीयांकडून मराठी नागरिकांवर होणाऱ्या हल्ल्याचे प्रमाण वाढल्याने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची नितांत गरज निर्माण झाली आहे. टिटवाळा पोलीस ठाण्यात या प्रकरणी भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न आणि तीनशे चोवीस चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या निर्घृण हल्ल्याची सखोल चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी संतप्त नागरिकांकडून करण्यात येत आहे. या घटनेने मराठी समाजाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे, हे स्पष्टपणे अधोरेखित झाले आहे. तर सोशल मीडियावर या घटनेचे तीव्र पडसाद उमटत आहेत. सदरील प्रकरणातून पीडित कुटुंब माघार घेत असल्याचे देखील समजते. त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का, त्यांना धमकावले जात आहे का, अशा अनेक चर्चांना उधाण आले आहे. यावर येथील स्थानिक वकील अनिल कांबळे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की जर अशा प्रकारच्या गंभीर गुन्ह्यांना पाठीशी घातले जात असेल, आपापसात जर अशा प्रकारचे गुन्हे मिटवले जात असतील तर ही फार गंभीर बाब आहे.
नमस्कार सर, नमस्कार.
तर काल एक घटना घडली आपल्या टिटवाळ्याच्या भागामध्ये की एका परप्रांतीय अल्पवयीन मुलाने दोन महिलांवरती चाकू हल्ला केला काही किरकोळ भांडणातून.
हां. हो, सोशल मीडियावर वाचलं सर.
हा, तर आता याच्यामध्ये असं झालंय की एकशे अठरा एक भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस नुसार एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे चोवीस चार ही जी कलमं लावली ती सदरील घटनेच्या अनुषंगाने तुमच्यामध्ये कितपत योग्य आहे किंवा याच्यामध्ये काय असायला हवं होतं किंवा ही घटना जर सामंजस्याने मिटवण्यात येते असं काहीतरी माझ्या कानावरती आलंय, माहितीनुसार मला माहिती मिळाले की हे सामंजस्याने मिटवत आहे, तर हे याच्यातून चुकीचा मेसेज जाईल किंवा काय याचे समाजावरती विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे, काय सांगाल याबाबत?
हां. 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 अच्छा. सर, आपण एफ I R मधील जी कलम सांगितली आहे, ह्या कलमांचा जर आपण अभ्यास केला तर असं दिसून येते की कुठल्या तरी धारदार शस्त्राने समोरच्या व्यक्तीला, पीडित व्यक्तीला, जखमी व्यक्तीला जखमी करण्यात आलेला आहे.
हां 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 बरोबर.
आणि मी मीडियावर वाचल्याप्रमाणे याच्यामधील जो आरोपी आहे तो अल्पवयीन आहे असून येते आहे.
हां हम्म
परंतु शेवटी तुम्ही जो मला प्रश्न विचारला की असे या प्रकारचे गुन्हे जर आपसात सामंजस्याने मिटवले तर त्याचे परिणाम काय होतील, माझं मत असं आहे की याचे अतिशय दूरगामी होतील.
हम्म हम्म
आज तो मुलगा अल्पवयीन आहे, आज त्याच्या हातामध्ये चाकू होत, त्याने चाकूने समोरच्या व्यक्तीवर हल्ला केला आणि जखमी व्यक्तीने जर ही केस आपसात घेतली तर ह्याच्यातून एका मोठ्या क्रिमिनलचा जन्म होईल.
हम्म बरोबर. हम्म हम्म
आज त्याच्या हातामध्ये चाकू आहे, आज जर हा गुन्हा आपसात घेतला तर उद्या त्याच्या हातामध्ये तलवार घ्यायला तो धजावणार नाही, त्याला कायद्याचा धाक राहणार नाही.
बरोबर. हम्म.
त्याला वाटेल की मी चाकूने मारलं होतं, माझं काहीच झालं नाही, तर उद्या चालून तो सज्ञान झाल्यानंतर तलवार हातामध्ये निश्चित घेईल आणि हे त्याच्या मनावर ही केस आपसात घेतल्याने आपोआप बिंबवल्या जाईल, त्याला कुणाला सांगण्याची गरज पडणार नाही. तो स्वतःचा समज करून येईल की मी चाकूने मारलं तरी माझं काही झालं नाही, तर मी तलवारीने मारल्यानंतरही माझं काहीच होणार नाही. जर हा गुन्हा आपसात घेतला तर एका मोठ्या गुंडाला जन्माला आपण घालतोय असा त्याच्यामधनं अर्थ निघेल.